Audio Jungle.
तृतीयपंथी व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तृतीयपंथी साक्षी कांबळे यांनी भरला प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी अर्ज. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 क गटमधून तृतीयपंथी महिला उमेदवार विकास कांबळे उर्फ साक्षी कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला आहे. यावेळी त्यांनी तृतीयपंथी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कासाठी आपली उमेदवारी असल्याचे स्पष्ट केले. साक्षी कांबळे म्हणाल्या की तृतीयपंथी समाजाला आजही अनेक सामाजिक, आर्थिक आणि प्रशासकीय अडचणींना सामोरे जावे लागते. या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आयुष्यभर लढेन. तसेच प्रभाग क्रमांक 3मधील नागरिकांचे रस्ते, लाईट, गटार, पाणी पुरवठा आणि इतर मूलभूत गरजांचे प्रश्न सोडवणे हा माझा मुख्य उद्देश असेल.
नमस्कार, मी विकास यमनवा कांबळे उर्फ साक्षी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील 2026 निवडणुकी मी एकमेव तृतीयपंथी आज महानगरपालिकेत अर्ज दाखल सादर केला आहे आणि माझ्या समाजाचे लोकांसाठी प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन त्यांचा प्रश्न सोडवायचं काम आम्ही करणार आणि अनेक समाजाच्या लोकांसाठी पण करणार, अशी जिद्द ठेवून मी लढणार. ओके, काय बोलायचं? मी प्रभाग क्रमांक 3मधून इच्छुक उमेदवार आहे आणि माझ्या तृतीयपंथींना न्याय मिळवून द्यावे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे माझं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी निवडणुकी लढणार आणि अनेक सर्व नागरिकांना सर्व नागरिकांचं पण प्रॉब्लेम सामान्य नागरिकांचा पण प्रश्न सोडवून आम्ही देणार. गटारी, रोड, पाणी, लाईट हे सगळं प्रश्न सोडवणार, एवढंच विनंती. आणि.